नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, प्रेम धांडे यांचं बहिर्जी भाग एक.
हम्म.
हे पुस्तक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांच्यावर आणि आपल्याकडे या पुस्तकावरचं एक परीक्षण पण आहे.
हो, बहिर्जी नाईक म्हणजे इतिहासातलं एक खूप मोठं पण तितकंच हम्म, गूढ नाव.
अगदी. तर याच पुस्तकाच्या आणि परीक्षणाच्या आधारावर आपण जरा समजून घेऊया की कोण होते हे बहिर्जी आणि हे पुस्तक इतकं खास का आहे.
हो, नक्कीच. कारण इतिहासात काय होतं ना, काही व्यक्ती खूप महत्वाच्या असतात, पण म्हणजे त्या समोर येत नाहीत फारशा.
बरोबर.
बहिर्जी त्यापैकीच एक म्हणायला हवेत.
हो, हे पुस्तक आपल्याला थेट सतराव्या शतकात घेऊन जातं, म्हणजे तो काळ शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेसाठी लढतायत.
हां, प्रचंड धामधुमीचा काळ.
आणि त्याचवेळी त्यांचं एक गुप्तहेर खातं, त्यांचं एक नेटवर्क, ते त्यांचं खूप मोठं शस्त्र होतं.
अगदी. आणि या नेटवर्कचे प्रमुख म्हणजे बहिर्जी नाईक.
विचार करा, म्हणजे वेषांतर करण्यात एकदम पटाईत.
हो.
जंगलात अगदी वाऱ्यासारखे फिरायचे म्हणे आणि स्वराज्यासाठी अहोरात्र झटणारे.
हे खूप महत्वाचं आहे लक्षात घ्यायला की महाराजांच्या यशामागे ना एक प्रचंड कार्यक्षम अशी गुप्तहेर यंत्रणा होती लपलेली.
हम्म.
आणि बहिर्जी म्हणजे त्या यंत्रणेचा कणा होते.
पुस्तकाच्या परीक्षणामध्ये पण काही गोष्टींवर भर दिलाय, म्हणजे प्रसंगचित्रण एकदम डोळ्यासमोर उभं राहतं असं म्हटलंय.
अच्छा.
प्रत्येक गुप्तहेर मोहिमेतली ती उत्कंठा, ती धाकधूक आणि मग ती देशभक्ती, निष्ठा, बलिदान याचं खूप प्रभावी चित्रण आहे असं वाटतं परीक्षण वाचून.
हो, आणि असं दिसतंय की लेखकाने इतिहास आणि अ, कल्पना याचा एक छान मेळ साधलाय.
हं. म्हणजे कंटाळवाणं नाहीये पुस्तक.
नाही नाही, परीक्षण तर म्हणतंय की प्रेम धांडे यांची लिहिण्याची पद्धत खूप जिवंत आहे. संवाद एकदम ओघवते आहेत.
हम्म.
आणि पात्र अशी आहेत की ती आपल्या मनात घर करतात.
मला एक गोष्ट खूप भावली आहे परीक्षणातली, की हे वाचल्यावर कळतं की महाराजांच्या मागे किती मोठी, अदृश्य पण शक्तिशाली यंत्रणा काम करत होती.
बरोबर. आपण सहसा काय विचार करतो? राजे, त्यांचे सरदार, सैन्य.
हो.
पण ही जी गुप्त यंत्रणा होती ती स्वराज्याचा एक छुपा आधारस्तंभच होती काही.
अगदी. आणि मग बहिर्जींसारख्या व्यक्तीबद्दल वाचताना प्रचंड आदर वाटतो.
नक्कीच. म्हणजे कोणतीही प्रसिद्धी नको, मानमरातब नको, फक्त काम करायचं राष्ट्रासाठी.
नाव न करता राष्ट्रासाठी झटला हे वाक्य आहे बघ परीक्षणात.
हम्म.
किती खरंय.
खूप काही सांगून जातं हे वाक्य. इतिहासात आपण नेहमी मुख्य नायकांवर लक्ष देतो.
हो.
पण अशी पुस्तकं आपल्याला त्या पडद्यामागच्या खऱ्या हिरोंची ओळख करून देतात.
तर एकंदरीत असं म्हणता येईल की बहिर्जी भाग एक हे पुस्तक एका अशा वीराची ओळख करून देतं ज्याचं नाव इतिहासात कुठेतरी हरवलं होतं.
आणि स्वराज्याच्या त्या अत्यंत महत्वाच्या गुप्तहेर यंत्रणेची एक थरारक ओळख करून देतं.
म्हणूनच कदाचित परीक्षणात त्याला पाचपैकी पाच स्टार रेटिंग मिळालंय आणि प्रत्येक मराठी वाचकाने अनुभवावं असं म्हटलंय.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
आणि इतिहासात असे किती बहिर्जी असतील, नाही का, ज्यांच्या कामामुळे घटनांना वेगळं वळण मिळालं असेल, पण त्यांची नावंसुद्धा आपल्याला माहीत नाहीत.
हं.
इतिहास कसा लिहिला जातो, काय लक्षात ठेवलं जातं, यावर विचार करायला लावणारं आहे हे नक्कीच.
अगदी. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.